नाही नाही विकासाच ह्याचा मला एक, एक, एक मिनिट थांब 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 पहिली घटना मुळशीला घडली ते गुंडच प्रवृत्तीचे होते गुंडांनी गुंडांचा काटा काढला हे तर खरंय ना का दुसरं कोण आलं होतं एक मिनिट हे तसं झालं उल्हासनगरच्या बाबतीमध्ये जरी सत्ताधारी पक्षाचे आमदार असले तरी कारवाई ताबडतोब करण्यात आलेली आणि त्यांचे जमिनीच्या व्यवहारात झालंय कारण ते तर निवान पोलिस स्टेशनला बसलेले तिथेही आपल्याला दिसतंय बर त्याच्यामध्ये पोलिसांचं खरोखरीच कौतुक केलं पाहिजे एक नागरिक म्हणून कारण आज गोळ्याचा आवाज आल्यानंतर एकाच्या हातात रिव्हॉल्व्हर असताना देखील दुसऱ्याकडे पण रिव्हॉल्वर होती त्याने काढण्याचा प्रयत्न केला पण तो त्या झटापटीत त्याला काढता आलं नाही नाहीतर आणखीन काही वेगळं घडलं असतं का सांगता येत नाही पोलीस आले पोलिसांनी तिथं दो दोन पोलीस आतमध्ये आले आणि त्यांनी ते कंट्रोल केलं म्हणजे थांबवलं त्यांना पकडलं आणि त्याच्यातून जो जखमी होता त्याला ताबडतोब एअरपोर्टला हॉस्पिटलला नेलं आता तो आउट ऑफ डेंजर आहे त्याची माहिती पण आम्ही रोजच्या रोज घेतोय आता पूर्णपणे तो त्याच्यातनं निघालेला आहे बाहेर निघालेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे, जे काही बाकीचे लोक होते त्याच्यात रुलिंग पार्टीचा आमदार वगैरे असा कुठलाही विचार न करता त्यांना पण अरेस्ट केलेली आहे आणि पोलिसांची पुढची कारवाई चालू आहे त्याच्यामध्ये आपल्याला बिहार आणि युपी वगैरे उदाहरणं ते देतात त्याच्यामध्ये विरोधकांचं विरोधक तसा आरोप करणार त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही परंतु या तिन्ही वेगवेगळ्या घटना जर बघितल्या तर त्याच्या संदर्भात ह्या जमिनीच्या वादातून म्हणजे एक जमिनीच्या वादातून झालेली दिसते गाएकवार, दुसरी आहे ती कशात नाही ते आता निष्पन्न होईल तिसरी जी झालेली आहे ती त्यांचे पूर्वीचेच जे काही त्यांचे गॅंगॉरच्या संदर्भातले एकमेकाच्या बद्दल शत्रुत्व होतं त्याच्यातनं झालेलं